हिंदवी स्वराज्याचे संस्थापक छत्रपती शिवाजी महाराज, घटनेचे शिल्पकार डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, वंदनीय बाळासाहेब ठाकरे यांना अभिवादन करून मावळ तालुक्यातील महायुतीच्या या मेळाव्याला मार्गदर्शन केलेले माजी मंत्री बाळाभाऊ भेगडे, या तालुक्याचे लोकप्रिय आमदार सुनील अण्णा शेळके, संत तुकाराम सहकारी साखर कारखान्याचे उपाध्यक्ष बापू अण्णा भेगडे, गणेशराव भेगडे, बबनराव भेगडे, भास्करप्पा माळसकर, गणेशराव खांडगे, दत्तात्रय तथा भाऊगुंड, रविअप्पा भेगडे, बाळासाहेब नेवाळे, सुरेशराव धोत्रे, निवृत्तीभाऊ शेट्टे, माऊली मामा शिंदे, राजाराम मामा शिंदे, एकनाथराव टिळे, माऊली दळवी, गणेशप्पा ढोरे, शरदराव होळावले, राजू खांडभोर, गणेशराव खांडगे, सगळ्यांच्या नावाचा उल्लेख झाला असं समजा. महिला भगिनी दीपालीताई गराडे, सायलीताई बोत्रे, शैलाताई पाचपुते, शुभंगताई काळंगे, उपस्थित भारतीय जनता पक्ष, शिवसेना, राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष, RPI घटक पक्षाचे सर्व प्रमुख पदाधिकारी, उपस्थित बंधू आणि भगिनींनो, देशाची निवडणूक होत असताना मावळ लोकसभा मतदारसंघाचं 13 मेला मतदान होणार आहे आणि त्या अनुषंगानं मावळ लोकसभा मतदारसंघातील मावळ तालुक्यातील महायुतीच्या प्रमुख पदाधिकाऱ्यांचा मेळावा या ठिकाणी आज संपन्न होतोय. तालुक्यातील आजी माजी आमदार तसेच पक्षाचे प्रमुख नेते मंडळींनी आपल्याला मार्गदर्शन केलेले आहे. उमेदवार म्हणून या निवडणुकीला सामोरं जात असताना राज्याचे मुख्यमंत्री सन्माननीय एकनाथजी शिंदे साहेब, उपमुख्यमंत्री सन्माननीय देवेंद्रजी फडणवीस साहेब, उपमुख्यमंत्री सन्माननीय अजितदादा यांनी माझ्या उमेदवारीवरती शिक्कामोर्तब केल्यानंतर मावळ लोकसभा मतदारसंघातील साई विधानसभा मतदारसंघामध्ये पक्षाच्या प्रमुख पदाधिकाऱ्यांची बैठक घेतली आणि आज शेवटची बैठक मावळ विधानसभा मतदारसंघाची प्रमुख पक्षाची होते. या मतदारसंघामध्ये गेले 10 वर्ष तुमचा लोकप्रतिनिधी म्हणून काम करत असताना केंद्र आणि राज्य सरकारच्या अनेक योजना या मतदारसंघामध्ये आणण्याचं काम केले. त्या माझ्या विकास पर्व या अहवालातून आणि त्याचबरोबर मावळ तालुक्यामध्ये प्रत्येक विभागामध्ये प्रत्येक गावामध्ये मावळ तालुक्यामध्ये जे जे विकास कामाच्या माध्यमातून निधी पोचवला आहे तो पोचवण्याचं काम लोकप्रतिनिधी म्हणून मी केलेलं आहे. या मतदारसंघामध्ये काम करत असताना अतिशय तळागाळामध्ये तुमचा लोकप्रतिनिधी म्हणून काम करण्याची संधी मला दिली आणि या माध्यमातून अनेक प्रकल्प केंद्र सरकारचे या मावळ लोकसभा मतदारसंघामध्ये आणले, ज्याचा उल्लेख सुनील अण्णांनी बाळाभाऊंनी केला. तळेगाव चाकण शिक्रापूर या रस्त्याची निविदा रस्ते वाहतूक मंत्री सन्माननीय गडकरींच्या माध्यमातून पूर्णत्वाला गेली आणि ती निविदा प्रक्रिया पूर्ण झाल्यानंतर येत्या काही कालावधीमध्ये लोकसभेचं निवडणूक झाल्यानंतर त्याचं भूमिपूजन देखील संपन्न होणार आहे. त्याचबरोबर तळेगाव देवरोडच्या सेंटर पॉईंटपासून पिंपरी चिंचवड हद्दीतून जाणारा रस्ता तो देखील केंद्र सरकारच्या माध्यमातून त्याची मंजुरी मिळालेली आहे आणि तो देखील काही कालावधीमध्ये पूर्णत्वाला जाईल. या तालुक्यातील मिसाईल प्रकल्पाला संपादित केलेल्या जमिनीच्या बाबतीमध्ये संरक्षण विभागाच्या मंत्र्यांबरोबर वेळोवेळी मी बैठका घेतल्या. त्या बैठकीला दिवंगत आमदार दिगंबरदादा भेगडे उपस्थित होते, कृष्णराव भेगडे उपस्थित होते, शंकरराव शेलार मामा उपस्थित होते आणि व्यासपीठावर बसलेले अनेक जण उपस्थित होते. निर्मला सीतारामन देशाच्या संरक्षण मंत्री असताना त्यांनी निर्णय घेतला की शेतकऱ्यांनी ज्या हायकोर्टामध्ये केसेस दाखल केलेल्या आहेत त्या केसेस तुम्ही मागे घ्या आणि केंद्र सरकारने शेतकऱ्यांना अधिकचा वाढीव दर त्याचबरोबरचा संपूर्ण व्याज हे देण्याचं मान्य केंद्र सरकारने केलं. परंतु शेतकऱ्यांनी त्या केसेस मागे घेण्याचं अमान्य केलं आणि म्हणून तो प्रकल्प तो प्रश्न तसा प्रलंबित राहिलेला आहे. आणि मी तुम्हाला सांगतो, केंद्र सरकारच्या बाजूने राज्य सरकारच्या बाजूने कुठल्याही प्रकारचं त्यामध्ये दिरंगाई झालेली नाही. दिरंगाई झाली ती होत असताना आपण त्याच्यामध्ये समंजसपणे जरी या पुढच्या कालावधीमध्ये आपण गेलो तर तो प्रश्न 100% मार्गी लागेल. ज्याचा उल्लेख सुनील अण्णांनी केला, NH 4च्या कार्ला तळेगाव असेल किंवा कार्ला फाटा असेल या भागावरती ओव्हरब्रिजच्या बाबतीमध्ये तो संपूर्ण रस्ता केंद्र सरकारने, केंद्र सरकारच्या राज्य मंत्रिमंडळाने, विभागाने तो राज्य सरकारकडे दिलेला आहे आणि त्याला टोल राज्य सरकारने लावलेला आहे. माननीय गडकरी साहेबांनी सांगितलं की त्या रस्त्याच्या बाबतीमध्ये सगळ्या एनओसी राज्य सरकारला देण्याचं काम करूया. MMRDच्या माध्यमातून तो रस्ता करण्याच्या संदर्भामध्ये माननीय मुख्यमंत्री यांनी सकारात्मक प्रतिसाद दिलेला. येत्या कालावधीमध्ये राज्य सरकार आणि केंद्र सरकारच्या माध्यमातून या रस्त्यावरचे सगळे ब्रिज पूर्ण करण्याच्या संदर्भामध्ये माननीय मुख्यमंत्र्यांनी देखील तशा प्रकारचा शब्द दिलेला आहे. रेल्वेचे आपण ब्रिज मंजूर केले, कान्या फाट्याचा ब्रिज मध्यंतरीच्या कालावधीमध्ये शेतकऱ्यांनी त्याला असहमती दाखवली, तो पूर्ण करण्याच्या संदर्भामध्ये विरोध दर्शवला. आता त्याच्यामध्ये लँड ॲक्विशनची कारवाई पूर्णत्वाला जाते. लँड ॲक्विशन करून तो रस्ता आपल्याला पूर्ण करावा लागेल. शेतकऱ्यांचं म्हणणे देखील ग्राहीत धरलं जाईल, स्थानिकाचं म्हणणे देखील ग्राहीत धरलं जाईल, परंतु तो विकासात्मक ब्रिज करण्याच्या संदर्भामध्ये सगळ्यांनी सहकार्याची भूमिका दाखवा. मावळ तालुक्यामध्ये तळेगाव असेल, शेलारवाडी असेल, जांभूळ असेल, कामशेत असेल, या ठिकाणी आपण अंडरपास केलेला आहे आणि वडगावचा अंडरपास होऊ शकला नाही म्हणून त्याला ओव्हरब्रिजची मान्यता आता रेल्वे विभागाने दिलेली आहे आणि वडगावला देखील ओव्हरब्रिज करण्याच्या संदर्भामध्ये आपण काम करतोय. या भागातील जवळपास रेल्वेचे सगळे प्रश्न निकाली काढण्याच्या संदर्भामध्ये सातत्यानं पाठपुरावा केला आहे. ही निवडणुकीमध्ये ते सगळे मुद्दे मी माझ्या अहवालातून दिलेले आहेत. परंतु ही निवडणूक देशाची आहे. देशामध्ये सन्माननीय नरेंद्र मोदी यांच्या नेतृत्वाखाली पुन्हा एकदा सत्ता आणि पुन्हा एकदा देश त्यांच्याकडे सोपवला जाणार आहे आणि या दृष्टिकोनातून जे विरोधी पक्षाचे उमेदवार असतील, पक्ष असतील, या निवडणुकीमध्ये कुठल्याही प्रकारचे मुद्दे त्यांच्याकडे नाही, कुठल्याही प्रकारच्या मुद्द्यावरती त्यांचं भाष्य नाही. त्यांचं भाष्य काय आहे की या निवडणुकीमध्ये आम्ही नात्यागोत्याचं राजकारण करतो. मी कालच सांगितलं चिंचवडमध्ये या मतदारसंघामध्ये 25 लाख मतदार हे आमचे नातेवाईक आहे आणि येणाऱ्या निवडणुकीमध्ये 100% महायुतीचा उमेदवार म्हणून माझा विजय निश्चितपणे आहे. पिंपरी चिंचवड असेल, मावळ असेल, पनवेल असेल, कर्जत खालापूर असेल, उरण असेल, या भागामध्ये एक देखील आमदार हा विरोधी पक्षाचा नाही. आणि म्हणून येणाऱ्या कालावधीमध्ये एक गोष्ट आपण लक्षात घेतली पाहिजे की येणाऱ्या कालावधीमध्ये नरेंद्र मोदी यांचे हात बळकट करण्यासाठी आपण एकमुखाने एक दिलाने या निवडणुकीला सामोरं जायचंय. येत्या 22 तारखेला मी उमेदवारीचा अर्ज सकाळी 10 वाजता PMRD कार्यालय पिंपरी चिंचवड आकुर्डी या ठिकाणी भरणार आहे. आपण मोठ्या संख्येनं त्यामध्ये उपस्थित राहावं. 13 मेला मतदान आहे, ऊन प्रचंड आहे आणि या उन्हामध्ये आपल्याला प्रचाराची देखील सर्व पक्षाच्या प्रमुख नेत्यांनी काळजी घेतली पाहिजे.
आपण आकुर्डीच्या खंडोबा माळापासून तर PMRD कार्यालयापर्यंत अर्ज भरण्यासाठी जाणार आहे. निवडणुकीमध्ये आपण आपली स्वतःची देखील काळजी घ्या असं उमेदवार म्हणून आव्हान करतो. वेळ बराच झालेला आहे आणि म्हणून मी उमेदवार म्हणून अधिक बोलणार नाही, परंतु माझ्या या सगळ्या निवडणूक प्रक्रियेमध्ये जे जे सहभागी आहे हे व्यासपीठावर बसलेले त्यांची जबाबदारी मोठी असल्याने त्यांनी मनोगत व्यक्त केले. मी अधिक न बोलता सर्वांचं मनस्वी आभार व्यक्त करतो आणि या ठिकाणी थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.